नमस्कार मंडळी, कसे आहात सर्व? मस्त आहात ना? मस्त राशी स्वामी समर्थ. तुम्हाला एक गंमत दाखवायची आहे. आणि हो, सर्वांना आषाढी एकादशीच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा, मंगलमय शुभेच्छा. <laughs> तुम्हाला एक गोष्ट दाखवते, थांबा एक मिनिट. हे बघा, इथून इथून एवढ्या पायऱ्या चढून स्वतः गेली तिथे.
काही
माई बरं, चिंता न चिंता नको, कारण की सपोर्टला आमची वहिनी आहे तिथे. ती बघा स्वतः तिथे चढत गेली.
पा मग इकडे उतर.
हो हो,
हुशार आहेस.
एवढी एक्साइटमेंट.
एवढा चढली प्रॅक्टिस.
<laughs> पूर्ण पायऱ्या चढली. हे बघा, फक्त आता तेवढे शिल्लक राहिलं. नाही बाळा, पडशील. खूप बदमाश होत आहे, खूप खूप बदमाश होता. आता तिला खाली जायचं आहे, पुन्हा वरती यायचं आहे, माहित नाही, पुन्हा वरती चालली ती. हम्म. पडशील तिकडे. बघा बघा, मी आहे पकडून तिला.
पा
लहान लहान मुलांची ॲक्टिव्हिटीज, बापरे. आता खाली जायचं आहे तिला. एकटीच जाणार आहे का खाली? घेऊ मी तुला. बघ,
भाडू
हे बघा, हे बघा, हे बघा, तळमळ बघा, तळमळ तळमळ तळमळ.
इकडे जाऊ का तिकडे जाऊ?
खाली जाऊ की वरती जाऊ, खाली जाऊ की वरती जाऊ, चालू आहे तिचं. <laughs> झालं? जायचं खाली? जायचं का खाली जायचं? आ, मामीला आवाज दे, दे मामीला आवाज दे,
बाय कर.
दे मामीला आवाज दे. बाय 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 कर ना ग. जेव्हा बाय कर म्हणते तेव्हा बाय करतच नाही ना. जेव्हा मग late motion, slow motion, sorry late motion. <laughs> हम्म. आभाळ झालं, पाऊस येते काय का पुन्हा. कुठे चालली तू? कुठे चालली? अरे रे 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 रे, तुरु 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 चालली. हो चल ये. काळजी नसावी, सुरक्षतेची पूर्ण खबरदारी आमची.
हा पा इकडे.